नमस्कार. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. शिक्षकांना कॅशलेस उपचार, मुख्यमंत्री योगी. संवेदनशील भावना शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, राष्ट्रपती. टी ई टी परिषदेला शिक्षकाचा कडाडून विरोध. राज्यात एम बी बी एसच्या तीनशे पन्नास नवीन जागा. दिव्यांगाला आता महिन्याला मिळणार अडीच हजार रुपये. महिला हॉकी स्पर्धेत भारताचा थायलंडवर दणदणीत विजय. अशाच महत्त्वपूर्ण ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले फेसबुक पेज फॉलो करा. फेसबुक पेज फॉलो करण्यासाठी आपणास फक्त technicalsurekha, सात्विक लाईफ technicalsurekha असे टाईप करायचे आहे.